नमस्कार, shital marathi foodमध्ये आज बघूया पारंपरिक पद्धतीने gavhacha chik काढून पांढरी शुभ्र कुरडई कशी बनवायची. चीक काढण्याची योग्य पद्धत दाखवणार आहे आणि बघू शकता किती पांढऱ्या शुभ्र कुरडया झालेल्या आहेत. चीक काढण्यासाठी दोन तीन दिवस गहू भिजत घालायची काही गरज नाही. खूप झटपट अगदी एक दिवसामध्ये चीक काढू शकतो गव्हाचा. आणि या कुरडया तेलामध्ये जर तळल्या तर अगदी दुप्पट तिप्पट फुलतात, एवढी मस्त कुरडई होते. तर चला बघूया पारंपरिक पद्धतीने चीक काढून पांढरी शुभ्र कुरडई कशी बनवायची. अचूक प्रमाण आणि योग्य पद्धत सांगितलेली आहे. तर पाच किलो गव्हाची कुरडई बनवणार आहे, त्यासाठी पाच किलो गहू गिरणीमधून जाडसर भरड करून आणलेले आहेत. आणि आता ही भरड पाणी टाकून दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. खूप झटपट चीक निघतो अशा पद्धतीने चीक काढलात तर. गहू भिजवून सुद्धा चीक निघतो, दोन तीन दिवस भिजवावं लागतं, त्याचा थोडासा वास पण येतो. पण अशा पद्धतीने जर चीक काढला तर वासही येत नाही आणि अगदी झटपट एक दिवसामध्ये चीक काढू शकतो. तर याच्यामध्ये पाणी घालून दोन तीन वेळा धुवून घेत आहे आता बघा. आणि आता हे दोन तीन वेळा धुवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता दुसरं पाणी टाकायचं आणि पाच ते सहा तास हे भिजत ठेवायचं आहे. असंच पाच ते सहा तासामध्ये अगदी आपली गव्हाची भरड चीक काढण्यासाठी तयार होते. तर आता पाच ते सहा तास झालेली आहेत आणि बघूया ही चीक काढण्यासाठी तयार झाली की नाही भरड. तर आता हातावरती ही भरड घेतलेली आहे आणि थोडीशी दाबून बघायची, त्याच्यामधून चीक निघतोय आणि अगदी एकजीव होत आहे ही भरड, तेव्हा ओळखायचं की चीक काढण्यासाठी ही भरड तयार झालेली आहे. तर आता याचा चीक काढून घेऊया. आता एक मोठी ताट घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये ही भरड काढून घेणार आहे. थोडं थोडं घेऊन भरड यातला चीक काढायचा आहे, खूप जास्त घ्यायचं नाही, नाहीतर चीक व्यवस्थित निघत नाही. आता ही भरड घेतल्यानंतर याच्यामध्ये पाणी घातलं दुसरं आणि अगदी हाताने चुरून याचा चीक काढायचा आहे. सात ते आठ मिनिट लागतात. जर व्यवस्थित पहिल्यांदाच चुरून चीक काढला तर नंतर दोन तीन वेळा चुरल्यानंतर जास्त चीक निघत नाही, त्यामुळं पहिल्यांदाच व्यवस्थित अगदी चीक काढून घ्या. सहा ते सात मिनिटं चांगलं चुरायचं याला.
आता चुरून मस्त बघा पांढरा शुभ्र चीक निघालेला आहे आणि त्यात जी भरड आहे तर ती भरड हाताने पिळून साईडला करून घ्यायची. खूप घट्ट आणि अगदी पांढरा शुभ्र चीक निघालेला आहे. गावाकडे चीक काढण्याची ही पारंपरिक पद्धत आहे. याच पद्धतीने चीक काढतात कुरडईसाठी. तर आता हा चीक गाळून घ्यायचा आहे. तर मोठ्या भांड्याला एक सुती कापड बांधून घेतले आणि त्याच्यावर आता हा चीक ओतून घ्यायचा आणि गाळून घ्यायचा आहे कपड्यामधून. अशाच पद्धतीने बाकीची गव्हाची भरडसुद्धा चुरून घ्यायची आणि सेम पद्धतीने दोन ते तीन वेळा परत परत ही प्रोसेस करायची आहे आणि यातला चीक काढून घ्यायचा. जोपर्यंत या गव्हाच्या भरडमधून अगदी पांढरं शुभ्र पाणी निघते तोपर्यंत चुरून चुरून अगदी यातला चीक काढून घ्यायचा. तर पूर्ण भरड अशाच पद्धतीने दोन तीन वेळा चुरून यातला चीक काढून घेतलेला आहे आणि बघू शकता हे भांडं अगदी काठोकाठ भरलेलं आहे. तर आता हे भांडं रात्रभर असंच साईडला ठेवून द्यायचं याच्यावरती झाकून. दुसऱ्या दिवशी सकाळी यावरती जे पाणी जमा होईल ते पाणी काढून टाकायचं आणि दुसरं पाणी ओतायचं. नंतर परत संध्याकाळी याच्यावरती जमा झालेलं पाणी काढायचं आणि दुसरं पाणी ओतायचं. अशाच पद्धतीने सेम तीन ते चार दिवस याच्यावरचं पाणी काढत राहायचं आहे. जेवढं याच्यावरचं पाणी काढाल तेवढ्या कुरडया अगदी पांढऱ्या शुभ्र होतात. कमीत कमी तीन ते चार दिवस तरी याच्यावरचं पाणी बदलत राहा, म्हणजे कुरडयांना छान पांढरा शुभ्र रंग येतो. तर आता तीन चार दिवस छान पाणी काढून झालेलं आहे आणि भांडं काठोकाठ भरलं होतं. तर बघू शकता पाणी काढून काढून अगदी बुडाला घट्ट चीक मिळालेला आहे. तर पाच किलो गव्हा गव्हाचा अगदी एवढं पातेल्याभर चीक निघालेला आहे, घट्ट आणि पांढरा शुभ्र. तर आता एक पातेलं चीक असेल तर त्याच्यासाठी अर्ध पातेलं पाणी गरम करायचं आहे. अर्ध पातेल्यापेक्षा थोडंसं जास्त ठेवा आणि त्यातलं थोडंसं जास्त ठेवलेलं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे नंतर जर लागलं तर गरम पाण्याचा वापर करू शकतो. तर एक पातेलं चिकासाठी अर्ध पातेलं पाणी उकळायला ठेवलं आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि पाणी उकळलं की याच्यामध्ये चीक ओतायचा आहे. गावाकडे बायका एकमेकांचं मिळून करू लागतात आणि हे कुरडई पापड बनवायचं म्हटलं की अगदी दोघी तिघी बायका तर लागतातच.
तर चीक ओतल्यानंतर अशा पद्धतीने लाकडी चाटू असतो तर त्याने सतत कंटिन्यू ढल ढवळत राहायचं आहे, म्हणजे यामध्ये गाठी होणार नाहीत. गाठी झाल्या तर कुरडई बनणार नाही त्याची, त्यामुळं गाठी न होऊ देता अगदी प्लेन असं हा चीक तयार करून घ्यायचा आहे. चीक खूप घट्ट असतो, त्याच्यामुळं खूप अगदी मेहनत लागते चीक बनवण्यासाठी. तर बघा अशा पद्धतीने हा चीक आता लाकडी चाटूने एकजीव करून गुठळ्या न होऊ देता तयार केलेला आहे. आणि आता हा चीक शिजवून घ्यायचा आहे. आठ ते दहा मिनिटं अगदी बारीक कोळशाच्या आरावरती हा चीक शिजवून घेतलेला आहे झाकण ठेवून. आणि आता हा चीक तयार झालेला आहे कुरडई बनवण्यासाठी. कुरडईच्या साच्यामध्ये चीक भरून कुरडई बनवून घ्यायची. बघा किती सुंदर कुरडई बनत आहे, कुठेही गुठळी झालेली नाही पिठामध्ये आणि मस्त पांढरा शुभ्र रंग आलेला आहे कुरडयांना. बघू शकता किती सुंदर कुरडया बनताय. तर या कुरडया थोड्याशा चीक गार झाला की बघा अजून जास्त पांढरा शुभ्र रंग आलेला आहे आणि खूप मस्त दिसताय कुरडया. तर आता या कुरडया दिवसभर उन्हामध्ये ठेवून वाळवून घ्यायच्या. आणि बघा साधारण सकाळी जर नऊ दहा वाजता बनवल्या तर चार ते पाच वाजेपर्यंत या कुरडया कपड्यावर काढण्यासाठी तयार होतात. तर आता चार ते पाच वाजलेले आहेत आणि कुरडया छान उन्हामध्ये वाळलेल्या आहेत. आता या कपड्यावरच्या कुरडया काढायच्या कशा, तर ज्या कपड्यावर कुरडया घातलेल्या आहेत तो कापड अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि मागच्या साईडने याच्यावरती पाणी टाकायचं आहे थोडं थोडंसं, खूप जास्त नाही, थोडं थोडं पाणी शिंपडून घ्यायचं, ओला झाला पाहिजे कापड. कुरडया काढायची सुद्धा गरज नाही. जस जेव्हा आपण पाणी टाकतो याच्यावरती मागच्या साईडने तेव्हा कुरडया आपोआप कपड्यापासून वेगळ्या होतात. बघू शकता पाणी टाकल्यावरच नुसतं अगदी कुरडया कपड्यापासून वेगळ्या होत आहे.
खूप सुंदर झालेल्या आहेत कुरडया, कुठेही तुटत नाही किंवा कापडाला चिटकलेली सुद्धा नाही आणि रंग तर बघू शकता कसला मस्त आलेला आहे. तर सगळ्या कुरडया कपड्यावरच्या काढून झाल्यानंतर उन्हामध्ये दोन तीन दिवस छान वाळवून घ्यायच्या आहेत. आणि बघू शकता ह्या कुरडया दोन तीन दिवस उन्हामध्ये वाळल्यानंतर सुद्धा याचा रंग जशास तसा अगदी पांढरा शुभ्र राहिलेला आहे. वर्षभर असाच रंग राहतो आणि दुप्पट तिप्पट फुलते ही कुरडई. तर चला तुम्ही पण या पारंपरिक पद्धतीने झटपट चीक काढून गव्हापासून कुरडई बनवण्याची सोपी पद्धत नक्की ट्राय करा. खूप पांढऱ्या शुभ्र कुरडया होतात. अशाच वाळवण रेसिपीज पाहण्यासाठी shital marathi foodला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.